लवकरच चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. 30 मार्च ते 6 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्र आहे, म्हणजेच आपल्याला रामनवमीपर्यंत कुलदेवीची सेवा करायची आहे. संसारिक माणसांना कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीची कोणती सेवा करावी? चैत्र नवरात्र आहे, देवघरात तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता, अखंड दिवा लावू शकता. दिवा शांत झाला तरी पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. मासिक धर्म विटाळ सूतक असेल तर सेवा करता येणार नाही. या दिवसात दुर्गा सप्तशती पाठ करावा. तुम्ही केंद्रात पारायण करू शकता किंवा घरातही दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तरीही चालतं. धूम्रपान, मद्यपान, मांसाहार करणं टाळावं. रोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता किंवा रोज दोन दोन अध्याय वाचले तरीही. चैत्र नवरात्रीत देवीची ओटी भरू शकता, कुंकुमार्जन पण करावं. तसंच पण शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी रोज सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करावं. महालक्ष्मी अष्टकमचं 1, 3, 5, 7 या क्रमाने पठण करावं. राम एक वेळा रामरक्षा पठण करावी. रामरक्षा श्रवण करू शकता, पठण करू शकता.